लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. आता लाडक्या बहिणीला भेटणार आहे नऊ हजार सहाशे रुपये, परंतु ह्याच लाडक्या बहिणी त्या योजनेसाठी राहतील पात्र. परंतु आता तुम्ही म्हणत असाल तर नऊ हजार सहाशे रुपये कसं काय भेटतील? हा व्हिडिओ फेक आहे, नाहीतर एकदम रिअल व्हिडिओ आहे. नऊ हजार सहाशे रुपये भेटणार आहे, परंतु ह्याच लाडक्या बहिणीला भेटतील ते कोणते आहेत व किती तारखेला भेटणार आहे, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला आता आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. <clears throat> लाडक्या बहिणींनो, तुम्हाला भेटणार आहे नऊ हजार सहाशे रुपये. आता तुम्ही म्हणत असाल नऊ हजार सहाशे रुपये कसं काय भेटणार, तर तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला अजून एकही रुपया भेटला नसेल तर अशा लाडक्या बहिणीला भेटणार आहे नऊ हजार सहाशे रुपये. हो, जर तुम्हाला मागील साडेसात हजार रुपये भेटले असतील तर तुम्हाला नऊ हजार सहाशे रुपये भेटणार नाही. ज्यांना अजून एकही रुपया भेटला नाही अशा लाडक्या बहिणीला भेटणार आहे नऊ हजार सहाशे रुपये. मागील सर्व सात साडेसात हजार रुपये व आता एकवीसशे रुपयेप्रमाणे त्यांना असे टोटल नऊ हजार सहाशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहे जमा. आता तुम्ही म्हणत असाल तर आम्हाला, तर तुम्हाला फक्त एकवीसशे रुपयाप्रमाणे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता मागं तुम्हाला दीड हजार रुपये होतं तर दीड हजार रुपये भेटणार नाही, तर तुम्हाला एकवीसशे रुपयाप्रमाणे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता कोणत्या तारखेपर्यंत तर तुम्हाला सांगतो, आता व उद्याच्याला मंत्रिमंडळ स्थापन झाल्याबरोबर एक निर्णय घेतील. निर्णय घेतला की लगेच तुम्हाला दोन तीन दिवसात तुमच्या बँक खात्यामध्ये नऊ हजार सहाशे रुपये जमा करण्यात येणार आहेत. व ज्यांना मागील सर्व पैसे भेटले आहे त्यांना फक्त एकवीसशे रुपयाप्रमाणे पैसे जमा होतील व ज्यांना भेटले नाही त्याला नऊ हजार सहाशे रुपये पैसे जमा होणार आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा. तसे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती प्रथमच आला असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.